छान असे आपले हे दोन्ही प्रकारचे लाडू तयार झाले, ड्रायफ्रूट खजूर लाडू आणि गुळ शेंगदाणा लाडू. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज बाप्पा दिसलाय ना, मला काल कमेंट आली होती की बाप्पांच्या चरणाजवळ बोला, बाप्पांजवळ, तर म्हणून मग मी बोलते. चला आता वाजले आहे 5:15 आणि हे दोघे ना मसाल्यांची ऑर्डर करताय, पूर्ण मसाले पॅकिंग करताय. आणि माझंही ना बरंच काम पडलेलं आहे. आज तर सकाळपासून आम्ही बाहेरच होतो, थोडंसं माझं बाहेरचं काम होतं ते उरकलं आणि आता व्हिडिओला सुरुवात केली आहे. हे बघा 5:15 वाजले आणि चला आता आपलं काम किचनमध्ये, यांचं काम हॉलमध्ये. आज मी बनवणार आहे लाडू, ड्रायफ्रूट लाडू आणि शेंगदाणा, गुळ शेंगदाण्याचे लाडू. तर म्हटलं चला आता आषाढी एकादशी तर परवाचे आणि उपवासाला लाडू वगैरे आपण खातो ना, तर मग म्हणून म्हटलं आजच तुम्हाला रेसिपी पण दाखवू आणि मला पण करायचेच होते. तर चला आता मी इथे सर्व काही तयारी करून घेतलेली आहे लाडूची. जे काही लागतंय मला ते सर्व काही असं काढून घेतलंय. ड्रायफ्रूट लाडू म्हणजे खजूरचे लाडू आहे ना, आधी आपण करू, नंतर शेंगदाणा गुळ शेंगदाण्याचे लाडू करू. तर मी काय काय घेतलंय तुम्हाला दाखवते.
इथे मी ताटामध्ये ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे काही. आता ड्रायफ्रूट टाकताना तुम्ही कोणतेही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. मी काजू, बदाम, मगजबी, अक्रोड, काळे पिवळे मनुके आणि खसखस घेतली आहे.
आणि हे पिस्ते पण आहे आणि ही सीडलेस खजूर. तर यामध्ये बी नसते. बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या की यामध्ये बी नसते. तर एका ताईंनी मला ही पाठवलेली होती मुंबईवरून, तर मी त्यांना भाव विचारला तर त्यांनी मला 450 सांगितले. 450 रुपये किलोही वाटतं. तर मी त्यांना फोनपे पैसे केले ना, तेव्हा मला समजला भाव. आणि मी आता ही सर्व खजूर काढून घेते पॅकेटमधली. हे बघा छान आहे मस्त. यामध्ये पुन्हा एक कागद टाकलेला आहे ना, तो काढून घेते. तर यामध्ये ना अजिबात बी नाही आहे, सीडलेस खजूरमध्ये बी नसते ना. तर अशा प्रकारची ही खजूर.
आता ही ना थोडीफार मिक्सरला ना ग्राइंड करून घ्यायची आहे, थोडीशी अशी मोकळी करून घ्यायची.
आमच्या जवळपास आहे ना मॉलचं काम चालू आहे, तर दिवसभर त्याचा आहे ना असाच आवाज येत असतो. त्या आवाजामुळे आता मी आहे ना व्हॉइसवरच करते, आवाज म्यूट करून. आणि पुढे हॉलमध्ये मिस्टर आणि राहुल दोघे पण मसाला पॅकिंग करताय, तर आपल्या मसाल्याच्या ऑर्डर पण चालूच असतात ना, तेही काम चालू असतं. चला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना खजूर टाकल्यानंतर चालू बंद चालू बंद करतच ही खजूर आपल्याला अर्धवट बारीक करून घ्यायची, खूप जास्त बारीक करायची नाही. आता हा खजूरचा गोळा हे बघा अशा प्रकारे होतो. मिक्सरच्या भांड्याला जास्त काही अशी चिटकून बसत नाही, गोळा तयार होतो त्याचा. तो सर्व काही काढून घेतला एका प्लेटमध्ये. आणि मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की खजूर लाडू, ड्रायफ्रूट लाडू करून दाखवा आम्हाला.
ही सर्व काही असं मी ना उबड धोबड थोडं.
तर मी इथे सर्व खजूर अशी अर्धवटच बारीक करून घेतली आहे. विळीने सुरीने कापली ना तरी पण चालेल. आणि आज मी तुम्हाला 2 प्रकारचे लाडू दाखवणार आहे, तर त्यातला एक प्रकार शेंगदाणा लाडू ना. तर इथं मी शेंगदाणे घेतले, माझे घरचे शेंगदाणे. आता हे शेंगदाणे मी कढई गरम करून घेतली चांगली गॅसवरती आणि त्यामध्ये टाकून आहे ना खरपूस भाजून घेणार आहे. मंद आचेवरतीच भाजायचे, म्हणजे आपण जर दुसरं काही काम करत असलो ना तर बारीक गॅस करून शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे वेळ पण वाया जात नाही आणि दोन्ही कामं होतात. आणि इथे मी साजूक तूप घेतलंय, थोडंसं लागणार आहे आपल्याला ड्रायफ्रूट लाडूसाठी, तर साजूक तुपामध्येच लाडू करायचे कारण छान लागतात आणि तूप पण मुलांच्या पोटात जातं. आपल्या आरोग्यासाठी साजूक तूप खाणं चांगलं असतं. हिवाळ्यात पावसाळ्यात नक्की खात जा. आणि एका साईडला माझे शेंगदाणे पण भाजण्याचं काम चालूच आहे, दोन्ही कामं करते मी. आज आपण आता 2 प्रकारचे लाडू बनवणार आहोत. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये हे लाडू होतात, खूप जास्त वेळ पण लागत नाही. आणि आता आषाढी एकादशी आहे ना, त्यामुळे दाखवते तुम्हाला रेसिपी. आता ही रेसिपी तुम्हाला जरा उशिराच आली असेल पण नक्की करून बघा. आता इथे कढईमध्ये मी 2-3 चमचे साजूक तूप टाकलेले आहे, तर त्यामध्ये आपल्याला खजूर टाकून आहे ना ती छान परतवून घ्यायची आहे. म्हणजे एक 5 ते 7 मिनटं आपल्याला मिडियम फ्लेमवरतीच खजूर तुपामध्ये परतवून घ्यायची. सुरुवातीला खजूर गरम करत असताना तुपामध्ये ती अशी थोडी सॉफ्ट होते, सैल होते, पण आपल्याला ती थोडीशी घट्टसर होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. आणि कढईला जेव्हा खजूरचा गोळा सुटायला लागतो ना त्यावेळेस समजायचं की आपली ही खजूर आहे ना छान मस्त परतली गेली आहे. जवळपास आपल्याला ही खजूर 5 ते 7 मिनिटं अशीच एकसारखी परतत राहायची आहे. जोपर्यंत खजूरचा गोळा थोडाफार घट्ट होत नाही तोपर्यंत परतत राहायची, नंतर मग शेगडी बंद करून टाकायची. तर इथं तुम्ही बघू शकता आपला खजूरचा गोळा असा घट्टसर पण दिसतोय आणि कढईला पण सुटायला लागलाय. आता या वेळेला शेगडी बंद करून टाकते. आणि आपल्याला ड्रायफ्रूट पण कट करायचे, तर सुरीने एक एक ड्रायफ्रूट कट करायला खूप टाईम लागेल ना, म्हणून मी थोडंसं डोकं लावते. हे जे माझं चॉपर मशीन आहे ना तर त्यामध्येच म्हटलं चला होतंय की नाही बघू, म्हणून मग मी यामध्ये ना काजू बदाम आणि अक्रोड टाकले, ते मोठे मोठे ना म्हणून मनुका काही बारीक करण्याची गरज नाही आहे. तर याला झाकण लावून आता बघू आपण होतंय की नाही बारीक, कारण जरा पटकन काम होईल त्यामुळे मी हे चॉपर मशीन घेतलेलं आहे. तर मी केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त झालं. मला वाटलं होतं की नाही होतं की नाही, पण झाले मस्त ड्रायफ्रूट कट झाले त्यामध्ये. हे बघा.
तर एक एक ड्रायफ्रूट कट करायला आहे ना बराच वेळ लागला असता, पण चॉपर मशीनने ना खूप छान मस्त असं कट झाले. थोडाफार बारीक भुगा पण होतो, पण लाडूमध्ये आपला तो खाल्ला जातो, त्यामुळे काही हरकत नाही. आणि जे मोठे मोठे तुकडे राहतील ना तर ते मग काढून घ्यायचे आणि थोडेफार सुरीने मग ते नंतर आपण कट करू शकतो अशा प्रकारे. तर मोठे मोठे अर्धे अर्धे बदाम राहिले होते, तर मी ते असे सुरीने कट करून घेतले. अशा प्रकारे आपल्याला सर्व ड्रायफ्रूट कट करून घ्यायचे. तुम्ही हाताने करा किंवा मग सुरीने करा किंवा मग मुसळीने थोडेफार ठेचून घेतले तरी पण चालतील. अशा प्रकारे आपल्याला ही सर्व काही तयारी आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे 2 कढयात माझ्यासारख्या खराब होणार नाही, एकाच कढईमध्ये तुमचं सर्व काही होईल. आणि इकडच्या साईडला मी ना शेंगदाणे ठेवलेले होते, ते मी असे अधूनमधून परतत होते.
शेंगदाणे आहे ना मंद आचेवरती आहे ना कढईमध्ये चांगले भाजून घ्यायचे, असे कडक झाले पाहिजे, खरपूस. मोठ्या फ्लेमवरती अजिबात भाजायचे नाही, नाहीतर ते ना बाहेरून पटकन जळतील, आतून कच्चे राहतील आणि लाडू नंतर मग खराब होऊ शकतात. तर मस्त भाजताय. आणि इकडे मी एक कढई ठेवली छोटी, खरं तर आधीच तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजून घ्यायला पाहिजे होते, पण चला आता दुसरी कढई ठेवली मी इथे. यामध्ये पण थोडंसं तूप टाकायचं आहे. आता तूप हलकं फुलकं गरम असतानाच यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे ड्रायफ्रूट कट केलेले बघा, आणि त्यामध्येच हे काळे मनुके, पिवळे मनुके आणि मगजबी टाकले, एक चमचा खसखसही टाकली.
2 ते 3 चमचे साजूक तुपामध्ये आपण कट केलेले ड्रायफ्रूट आहे ना 5-1 मिनटं परतत राहायचे. मंद आचेवरती परतायचे, खूप मोठ्या फ्लेमवरती परतायचे नाही, नाहीतर ते जळू शकता. मनुका तुम्ही सुरुवातीला तुपामध्ये टाकला तरी पण चालेल, तो मस्त टम्म फुगतो तुपामध्ये. आणि त्यानंतर मग हे पिस्ते वगैरे थोडे होते माझ्याकडे तर तेही टाकले मी. यामध्ये आपल्याला वेलची पूड वगैरे काही टाकायची नाही आहे. मंद आचेवरती 5 मिनटं ड्रायफ्रूट परतल्यानंतर ते असे क्रंची होतात. आता शेगडी बंद करून टाकायची. आणि ही खजूर पण थोडीफार कोमट झालेली आहे, गरम होती, त्यामध्ये हे सर्व काही ड्रायफ्रूट टाकून द्यायचे आणि एकत्र करायचे आपल्याला. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. तर हे बघा मस्त झालेलं आहे ना. आता आपल्याला हे असंच एकजीव करून घ्यायचं आहे. हिवाळा पावसाळा असला की आपण लाडू करतो आणि खातो, पण हे लाडू तुम्ही ना 12ही महिने खाऊ शकता. ड्रायफ्रूट लाडू खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. यामध्ये भरपूर प्रोटीन, कॅल्शियम असतं, त्यामुळे तुम्ही एक जरी लाडू दिवसभरातून खाल्ला ना तर तुम्हाला भरपूर एनर्जी मिळते यातून. त्यामुळे नक्की असे लाडू करून खा. आता इथे मी सर्व काही एकत्र असं एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मिश्रण थोडंफार गार होऊ द्यायचं किंवा कोमट होऊ द्यायचं, त्यानंतर मग लाडू वळले तरी पण चालतात. आता इथे मी चमच्याने थोडं थोडंच घेते आणि हाताला आहे ना अगदी थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिटकणार नाही आणि लाडू पण पटापट वळले जातील. तर एवढंच लावायचं आहे, खूप जास्त नाही. आणि सुरुवातीलाच लावायचं, नंतर नाही लावलं तरी पण चालतं. आता इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे. आता हे ड्रायफ्रूट लाडू तर आपल्याला छोटे छोटेच करायचे, खूप जास्त मोठे नाही करायचे.
तर हे बघा, अशा प्रकारे साईज मी ठेवलेली आहे आणि खूप मस्त पटकन झाला आहे लाडू, दिसायला पण खूप छान दिसतोय ना. तर असेच लाडू मी आता इथे सर्व वळून घेणार आहे. आज मी तुम्हाला इथे ड्रायफ्रूट खजूर लाडू दाखवले. यानंतर आपण शेंगदाणा लाडू पण करणार आहोत, तर तेही अगदी सोपे आहे. यानंतर पण बरेच लाडूचे प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. वेट लूजसाठी पण आपण लाडू करणार आहोत, वजन वाढवण्यासाठी कोणते लाडू चांगले असतात किंवा मग आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे लाडू, असे बरेच प्रकारचे लाडू होतील यापुढे. आणि याआधी मी तुम्हाला तिळाचे आणि खारी खोबऱ्याचे डिंकाचे लाडू दाखवले, जे आईने आईच्या पद्धतीने केले होते. आत्तापर्यंत मी जे पण लाडू केले त्या सर्व लाडूंच्या रेसिपी मी सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेल्या आहे. तिथे बघून पण तुम्ही घरच्या घरी हे सर्व लाडू करू शकता. पण ज्या ताईंना वेळ नाही, जमणार नाही, अशा ताईंसाठी मी आता लाडूच्या ऑर्डर चालू करणार आहे. तर आता सध्या 2 दिवस बिझी मी, पण यानंतर मी तुम्हाला स्क्रीनवरती राहुलचाच नंबर देणार आहे, कारण हे सर्व लाडू मीच करणार आहे. आई आणि अर्चना चटण्या करताय ना, त्यामुळे त्यांना वेळ नाही आहे लाडू करायला. तर हे सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला तुमच्या घरपोच येऊन जातील. तर आपले इथे ड्रायफ्रूट लाडू मस्त झालेले आणि दिसताय भारी. आवडले असेल रेसिपी तर लाईक आणि शेअर करा. चला, आणि कमेंटमध्ये सांगा मला कसे झाले. आता आपल्याला दुसरा प्रकार करायचा आहे, तो म्हणजे शेंगदाणा लाडू. तर इथं आपले शेंगदाणे ना मस्त खरपूस भाजलेले होते. शेंगदाण्याला असा तडा जाईपर्यंत आपण शेंगदाणे भाजत राहायचे, मंद गॅसवरती मस्त कडक खरपूस होईपर्यंत. आणि हे शेंगदाणे माझे घरचेच आहे. शेंगदाणे थोडेफार थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची टलफरं काढून घ्यायची. सर्वच टलफरं काढायची असं काही नाही, जितकी निघेल तितकी काढायची.
मस्त आपले ड्रायफ्रूट खजूर लाडू तयार झाले, खूप छान दिसत आहे. आणि छोटे छोटेच केले मी, जास्त मोठे नाही केले, कारण एक लाडू जरी खाल्ला ना तरी भरपूर आपल्याला एनर्जी मिळते त्यामधून. आणि शेंगदाणा लाडू करायचे तर एक वाटी शेंगदाणे मी मस्त खरपूस भाजून टलफरं थोडीफार काढली आणि मस्त आता ती मिक्सरला थोडीफार ग्राइंड करायचे शेंगदाणे, गूळ आणि शेंगदाणे मिक्स करायचे आपल्याला. चला, इथं मी आता शेंगदाणे घेतलेले एक वाटी आणि गूळ पण. तर गूळ थोडा कमी घेतला मी, म्हणजे तुम्हाला जर गोड आवडत असेल तर जितके शेंगदाणे घेतले तितकाच गूळ घ्या. तर इथं मी एक वाटीशी सपाट घेतलेली आहे आणि मिक्सरचं भांडं घेतलं इथे. यामध्ये आपण खजूर बारीक केली होती, त्यातच मी शेंगदाणे टाकते. हे बघा, आणि यामध्येच आहे ना पाऊण वाटी गूळ टाकायचा आहे. तर हे बघा, एक वाटी म्हणजे शेंगदाण्यापेक्षा गूळ थोडा कमी आहे. हा गूळ जास्त गोड आहे ना, त्यामुळे थोडा कमी टाकते मी. तर गूळ टाकायचा यामध्ये, एकत्र करून घ्यायचं. आणि आता हे मिक्सरला चालू बंद चालू बंद करतच बारीक करायचे थोडं.
शेंगदाणे व गूळ आहे ना वेगळं वेगळं बारीक करण्याची काही गरज नाही आहे, तर असे एकत्र केल्याने पटकन ते एकजीव होतात. पण मी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काही एकदम टाकलं ना, त्यामुळे भांड्यात थोडंसं ते जास्त झालं, म्हणून आता यातलं निम्मं मिश्रण आहे ना बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता गूळ आणि शेंगदाणा मस्त मिक्स झालेला आहे. आता अर्ध आहे ना बाजूला काढल्यानंतर अर्ध थोडंसं बारीक करून घेते. तर हे बघा आता हे इतकंच घेतलं आहे मी आणि याला पण थोडंफार फिरवत राहायचं, चालू बंद चालू बंद करतच फिरवायचं, म्हणजे लदगा तयार होणार नाही त्याचा. आणि अशा प्रकारे ना याचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. तर बारीकच कूट केला आहे मी, खूप जास्त बारीक करायचं नाही, नाहीतर शेंगदाण्याचं तेल बाहेर येऊ शकतं. आता या मिश्रणाचा आपण लाडू तयार करून बघू. तर यामध्ये तुपाचा वापर न करता पण आपल्याला हा लाडू तयार करता येतो. शेंगदाणा आणि गुळाच्या लाडूला तुपाची तशी गरज नसते, असाही आपल्याला पटकन लाडू बनवता येतो. तर हे बघा लाडू असा बनवून घेतल्यानंतर हाताने ना तो थोडासा असा गोल गोल करत राहायचा, म्हणजे ओबड धोबड दिसत नाही आणि छान मस्त असा गोल गरगरीत आपला इथे शेंगदाणा आणि गुळाचा लाडू तयार झाला आहे, अजिबातही तुपाचा वापर न करता. पण मी यामध्ये ना 1 किंवा 2 चमचे साजूक तूप टाकते, कारण मला आवडतं. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल, पण साजूक तूप टाकल्यामुळे ना ह्या लाडूची चव अजून पण वाढते आणि तुपामुळे लाडूला एक बाइंडिंग येतं, म्हणजे लाडू पटकन बांधला जातो, पटापट होतात लाडू आणि छान लागतात मस्त. आता हे सर्व काही एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि लगेच लाडू बांधायचे. तर हे बघा एकदम पटकन हा लाडू आहे ना बांधला जातोय आणि खूप छान मस्त होतो, दिसायला पण भारी दिसताय आणि खायला तर अजून पण मस्त टेस्टी झालेले आहे. नक्की करून बघा तुम्ही. आणि शेंगदाणा लाडू खाण्याचे बरेच फायदे तुम्हाला माहितीच आहे. शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम आणि गुळामध्ये लोहाचं प्रमाण असतं, त्यामुळे हे लाडू खाल्ल्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती तर वाढतेच, पण रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण पण वाढतं. आणि ज्यांच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे त्यांनी जर हे लाडू खाल्ले तर रक्तवाढीस पण हे लाडू खूप छान आहे. आणि ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांनी पण गुळ शेंगदाण्याचा लाडू नक्की रोज खा, वजनही वाढेल तुमचं. आता आपले इथे गुळ शेंगदाण्याचे लाडू खूप मस्त झालेले आणि असे छोटे छोटेच बांधलेले, मी खूप जास्त मोठे नाही केले. एक लाडू मी आता तुम्हाला इथे तोडून पण दाखवते. तर हे बघा छान आपला मस्त हा गुळ शेंगदाण्याचा लाडू झालेला आहे. तर नक्की रेसिपी करून बघा आणि मला सांगा कसे झाले.
छान असे आपले दोन्ही प्रकारचे लाडू तयार झाले आहे, ड्रायफ्रूट खजूर लाडू आणि गुळ शेंगदाणा लाडू. नक्की रेसिपी ट्राय करा आणि खाऊन सांगा मला कसे झाले. चला
आता हे दोन्ही प्रकारचे लाडू थोडेफार थंड होऊ द्यायचे आणि एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचे. 7 ते 8 दिवस लाडू अजिबातही खराब होत नाही. फ्रीजशिवाय पण हा लाडू टिकतो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.